नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे GOOD BREAKING NEWS. आताच्या घडीची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी, राज्यात सुनिश्चित पेन्शन योजना लागू, कर्मचाऱ्यांचा विजय. या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी good breaking news. Good breaking news आहे नवीन पेन्शन योजनेच्या संदर्भातील मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागलेली लॉटरी आणि केली दिवाळी साजरी, अखेर कर्मचाऱ्यांचा झाला मोठा विजय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना सरकारने लागू केली असून कर्मचाऱ्यांसाठी सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केली असून या पेन्शन योजनेचे नाव आहे सुनिश्चित पेन्शन योजना. चला तर आजच्या सुनिश्चित पेन्शन योजनेच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. चला तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांसाठी दिलासादायक आणि ऐतिहासिक निर्णय घेत सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केली आहे. या योजनेमुळे सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षितता मिळणार असून वर्षानुवर्षाची प्रलंबित असलेली मागणी अखेर पूर्ण झाली आहे. या नव्या योजनेला सुनिश्चित पेन्शन योजना असे नाव देण्यात आले असून या योजनेला असे म्हणतात ॲश्युअर्ड पेन्शन स्कीम APS असे नाव देण्यात आले आहे. ही योजना मूळतः जुन्या पेन्शन योजनेचा आधारावरच असून ओल्ड पेन्शन स्कीम OPS च्याच धर्तीवर तयार करण्यात आली आहे आणि दोन्ही योजनेचे सेम फायदे आहेत. OPS मधील प्रमुख फायदे कर्मचाऱ्यांना देण्याचा सरकारचा उद्देश आहे. गेल्या 2 दशकापासून अधिक काळ सरकारी कर्मचारी आणि शिक्षक OPS पुन्हा लागू करण्याची मागणी करत होते. आता TAPS च्या माध्यमातून या मागणीला ठोस स्वरूप प्राप्त झाले असून या नव्या योजनेनुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम म्हणून मिळणार आहे. तसेच आज कार्यरत कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर महागाई भत्ता DA वर्षातून 2 वेळा वाढवला जाणार आहे. त्यामुळे वाढत्या महागाईचा थेट फायदा पेन्शनधारकांना मिळणार आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक आधार मिळावा यासाठी कुटुंब पेन्शनची तरतूदही करण्यात आली आहे आणि यामध्ये नामनिर्देशित कुटुंबांना 60% पेन्शन कुटुंब पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. याशिवाय सेवानिवृत्तीच्या वेळी ग्रॅज्युएटी मिळणार आहे आणि त्या ग्रॅज्युएटीची कमाल मर्यादा आहे 25 लाख रुपये निश्चित करण्यात आली आहे. या योजनेने आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आवश्यक सेवा कालावधी पूर्ण न करू शकणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही किमान पेन्शन मिळणार आहे. तसेच यापूर्वी कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम अशी CPS होती. ही योजना अंतर्गत असलेल्या कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांना विशेष सहानुभूतीच्या म्हणजेच अनुकंपाच्या धोरणातून मोठ्या प्रकारचा एक आधार पेन्शन योजनेच्या तरतुदीतून देण्यात येणार आहे. आणि यामुळे एकूणच या नव्या पेन्शन योजनेमुळे सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांना सेवानिवृत्तीनंतर स्थैर्य, सुरक्षितता आणि सन्मान मिळणार असून हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या कल्याणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.